झोपल्या का तू?
झोपून उठलं.
काय करावे?
आणि हे आणत्या.
फर्निचरचं लाकड का?
कलम हे.
गपचिप काय तर खायला लागलाय, म्हणलं काय खायला.
राणी तिला राणीच्या एका दासीच्या स्वाधीन केले आणि तिच्या येण्याचा हेतू सांगितला. तेव्हा त्या दासीने तिला प्रश्न केला, आजीबाई आपण राहता कुठे? नवऱ्याचे नाव काय? राणीसाहेबांकडे आपले जाणे कसे होणार? तेव्हा तो सर्व खुलासा करा, म्हणजे मग राणीसाहेबांकडे मी तुमचे दार लावून देईल.
सो गाईज, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आज आहे आणि पूजा मस्तपैकी झाली आहे. तुम्ही आत्ता बघितला, पाठ पण वाचला है ना, लक्ष्मी माताची कहाणी पण वाचली. सो तुम्ही पूजा केल्या की नाही? आज पहिला गुरुवार आहे, नक्की सांगा. आता गॅस गेला होता आणि गॅस बदलला आणि आता मम्मीचं सुरू आहे काय तर मिरची. आता ठसका उठणार आहे, इथून पळून जायला लागणार आहे सगळ्यांना.
तर ही शाबूची तयारीसाठी ही शाबूच्यासाठी मिरची काढल्या आणि ही खरड्यासाठी काढल्या आणि इकडं आमटी शिजायला घातल्या कुकरमध्ये.
हां. अच्छा, म्हणजे काम सुरू आहे तुझं.
चला हा.
चला, काय करायलास ग? आ हे पोरी, काय सुरू आहे? आज उपवास आहे होय तुझा?
हो.
कुठला?
गुरुवार.
अरे किती वाजवते आज गुरुवार. हां, पहिला गुरुवार आहे तर आज इथं काय ठेवलंय? काय बटाटा ठेवलंय शिजवायला?
हो, बटाटोचं करणार.
सो गाईज, तर आज उपवास आहे आणि बटाटूचं बनणार आहे मस्तपैकी. मी पण खाणार आहे, माझ्या आवडीचं आहे, फेवरेट एकदम बटाटूचं.
जास्त घातलं बटाटा, कारण दीदी शाबू करणार आहे, यातलंच बटाटा शाबूसाठी ठेव.
होय काय जास्त. मी जे अतुलची काय तर साफसफाई चालू आहे. सिया काय तर हेल्प करायला वाटतंय ना? सिया काय करायला?
आणि हे आणत्या.
फर्निचरचं लाकड का?
कलम हे ते टाकायला.
बर. सो गाईज, आत्ता वाजल्यात 5:30 आणि अनन्याचे चालू आहेत चपात्या. आणि त्याने चपात्याच्या अगोदर बघा देवासाठी नैवेद्य ठेवले. सो बघा नैवेद्य आजचाच आणि इकडे ते चालू आहेत चपात्या. आणि जस्ट मी पण आता लाडू वगैरे खाल्ला. मला भूक लई लागलेलं, झोपेतनं उठलो जरा. आज झोपलेलं मी, उठलो आणि मला लई भूक लागली. मग मी काय केलं, बघितलं काय विचारलं अनन्याला आहे का सगळं आहे, पण दुसरं मला खाऊ वाटत नाही, गोड खाऊ वाटत होतं. तर मी लाडू घेतला आणि खाल्लं. <laughs> आता इथं गरम गरम चपाती चालू आहे. गपचिप काय तर खायला लागलाय, म्हणलं काय खायला, तर खजूर खायला लागलाय. आता माझा पण आवाज मोठा यायला लागलाय, कारण की माया पण तोंडात घातला खजूर. यांचं काय सुरू आहे? काय सुरू आहे? अरे इथं झोपल्या का तू?
झोपून उठलं बाबा, आवरून बसले सगळं.
चला काम आहे, चला. विहान बघ कसा खेळायला. विहान बस इथं, इथं बस.
बेबी दे त्याला बेबी.
विहानचं बाळ बघा, एक झोपलेला आहे, एक बसलेला आहे, अजून एक झोपलेला आहे आणि एक परी हुमी. एवढी बाळ आहे. विहान खेळ आता. हा
आता बघ तू, अजून आहेत बाळ.
आता 5 वाजता मम्मीने भाजी काढून ठेवलेली, वरच राहिलेली, मग आता आणली. तर आता भाजी करणार आहे. तर मस्तपैकी आपल्या टेरेस गार्डनमधनं वांगी, टॅमॅटो आणि मिरची एवढी एवढी आणली आणि आता मस्तपैकी भाजी बनणार. आणि हे कढीपत्ता आणि कोथिंबीर एवढं सगळं आणले.
कोथिंबीर.
तर आता बघा इथं गूळ बारीक करायचं चालू आहे आणि तुम्हाला हे मी उद्या सांगणार आहे हे जे काय करायला. फक्त आता गूळचं सांगतो तुम्हाला, मग उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. तर चला बारीक करून घेतो गूळ पहिला, मम्मी करायला आता.
म्हणजे कढईत टाकला नाही लवकर मऊ होऊन जातो. जर असं तुकडा टाकला तर लवकर होणार नाही.
हां, तर
असं बारीक करून मग टाकायचा कढईत.
आता बारीक करून घ्यायला गूळ. खायसाठी कोण बसले बघा गूळ.
हा, चांगला असते खावा, गुळ खायचा असतो.
हां, चांगलं वाटते काय? आम, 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 आम. इकडे यांनी जेवायला लागलं. आता आम्ही जेवून उठलो जस्ट आणि हे आले गूळ खायला. सो गाईज, तर आम्ही दुपारी काय केलो, आज शूट तर काही झालंच नाही आहे, म्हणजे आज दुसरं शूट होतं त्यामुळे आपलं जे व्हिडिओचं शूट होतं ते पेंडिंग राहिलं. आणि आम्ही संध्याकाळी 5 वाजता तिथलं जे आपण काट्यात झाड काढलं होतं तिथले काटं पडले होते, ते काटं गोळा करून जाळून टाकले, कारण की लहान मुलं खेळतात आणि गाड्या बंद जातात ना त्यासाठी. सो चला आज आता छोटासाच ब्लॉग झाला आहे, पण सो आता आपण ब्लॉगचा एंड करू इथंच. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye guys.